हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजपासून मी नित्यसेवेला सुरुवात करत आहे. तर म्हटलं चला तुमच्याशीही शेअर करूया, तुम्हालाही नित्यसेवेबद्दल सांगूया. तर इथे मी सगळ्यात अगोदर हळदीचं लेपन करून घेतलं, छान असं तुळशीला पाणी घातलं, तुळशीची पूजा केली. त्यानंतर इथे मी छान देवपूजा करून घेतली. देवपूजेचा व्हिडिओ तुमच्याशी नाही शेअर केला, कारण की देवपूजेला बराचसा वेळ लागतो आणि मग व्हिडिओ बराच मोठा झाला असता. लहान बाळ असलं की त्याच्या कलेकलेने आपल्याला घ्यावं लागतं, त्यामुळे जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने मी सगळं ॲडजस्ट करत होती. जोपर्यंत माझी मुलगी झोपलेली होती तोपर्यंत मला हे सगळं आटपून घ्यायचं होतं, त्यामुळे मी अगोदर देवपूजा करून घेतली आणि नंतर म्हटलं पुढची काम. तर चला तर आता इथे मी अगोदर जेवण बनवून घेते. तुम्ही जसं बघताय तिथे कांदे भाजत ठेवलेले आणि कुकरला मी चणे शिजण्यासाठी ठेवलेले आहे. इथे मी करणार आहे काळ्या चण्याची भाजी. तर इथे बघा मसाल्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं छान असं लालसर भाजून घेतलेलं आहे. तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं खोबरं, खूप असं किसून घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथे मी लसूण, हिरवी मिरची, जिरं, धणे आणि थोडीशी तीळ तेही तेलात छान फ्राय करून घेतलेलं आहे. आणि इथे शेजारी भाजलेला कांदा जो आहे तेलात फ्राय करून घेतला. मसाल्याची व्हिडिओ मी पूर्ण शेअर करत नाही, कारण ऑलरेडी चॅनलला व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता हा सगळा मसाला मी मिक्सरला छान असा ग्राइंड करून घेणार आहे, छान बारीक वाटून घेणार आहे. इथे मी चणे छान कुकरला शिजवून घेतलेले आहे. कुकरला चणे शिजवून घेतले की भाजी जास्त शिजवण्याची गरज पडत नाही. भाजीसाठी हा घरगुती घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे तो वापरायचा. हे बघा मी भाजी तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये तो घरगुती कांदा लसूण मसाला टाकला आणि जे मिक्स मिक्सरमध्ये मी ग्राइंड करून घेतलेला मसाला होतो तो तेलामध्ये छान असा फ्राय करून घेतला. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आणि हा मसाला छान असा फ्राय झाला की त्यामध्ये शिजवलेले चणे टाकायचे. तर इथे बघा माझी भाजी छान अशी फोडणीला देऊन झालेली आहे. भाजीला छान अशी तर्री आलेली आहे. भाजीला तर्री येण्यासाठी भाजीत कधीही गरम पाणीच टाकायचं. गरम पाण्यामुळे भाजीला तर्री छान येते. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर तर्री आलेली आहे. तर अशा पद्धतीने माझी भाजी तयार झाली. तर फायनली बघा इथे माझ्या नित्यसेवेला आजपासून सुरुवात केली आहे. मी खूप दिवसापासून बोलत होती की मी नित्यसेवा पुन्हा सुरू करणार आहे, पण घरात लहान बाळ असल्यामुळे माझ्याकडनं काही सेवा होत नव्हती. फायनली म्हटलं आज असं किती दिवस चालणार, तर आपण आजपासून नित्यसेवेला सुरुवात करूया. तर नित्यसेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर हे बघा श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे पुस्तक आहे हे तुम्हाला कुठल्याही केंद्रामध्ये भेटून जाणार. केंद्रातनं हे पुस्तक घेऊन या आणि हे स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय रोज करायचे. म्हणजे जसं आजपासून जर सुरुवात केली तर आज एक दोन तीन असे तीन अध्याय करायचे, उद्या चार पाच सहा असे, नंतर सात आठ नऊ असे रोज हे तीन तीन अध्याय वाचायचे आणि अकरा माळी जप करायचा. ज्यांच्याकडनं अकरा माळी होत असेल त्यांनी करा, अगदीच शक्य नसेल तर एक माळ केली तरी चालते.
माझ्याकडनं बघूया आता आजपासून सुरुवात तर केली आहे. स्वामी जेवढ्या करून घेतील तेवढ्या मी अवश्य करणार आहे. नाहीच अकरा झाल्या तर एक माळ पण मी नक्की करणार आहे. खूप दिवस झाले माझ्याकडनं स्वामी सेवा कुठलीही सेवा होत नव्हती. फक्त नामस्मरण याच्या व्यतिरिक्त माझ्याकडनं कुठलीच सेवा होत नव्हती. फायनली आजपासून मी सुरुवात केलेली आहे. मी केलेली आहे, तुम्हीही करा. स्वामी सेवेने खरंच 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 मी मनापासून सांगते, खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप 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 बदल होतात. सगळ्यांनी करा, मी तर सांगेल सगळ्यांनी करा, पण सगळेच करतील असं मी गॅरंटीने नाही सांगू शकत. पण ज्यांना खरंच खूप प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या अडचणी काही केल्या सुटत नाही, त्यांनी स्वामी सेवेला अवश्य सुरुवात करा. तुमचे प्रॉब्लेम हळूहळू नक्की सॉल्व्ह होतील. अर्थात माझे झालेले आहे तर तुमचेही अवश्य होतील. चला तर मग मी अगोदर अध्याय वाचून घेते आणि मग त्याच्यानंतर बोलते. तर इथे बघा, ह्या पु पुस्तकामध्ये इथे दिलेले हे बघा, इथून हा अध्याय पहिला, त्याच्यानंतर अध्याय दुसरा आणि हा अध्याय तिसरा. अशा पद्धतीने हे पहिल्या दिवशी एक ते तीन अध्याय वाचायचे. चला तर मग मी अगोदर अध्याय वाचून घेते आणि मग त्यानंतर बोलते. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलेलं की मी स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचून घेते, माझे तीन अध्याय वाचून झालेले आहे. आता राहिलेले आहे माळ जपायची, तर ती मी थोड्या वेळाने जपून घेणार. मला तुम्हाला स्वामी सेवा कशी, नित्यसेवा कशी करायची हेच तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. बऱ्याच जणींना माहीत नसतं की नित्यसेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं असतं. तर मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे, नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तीन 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 अध्याय रोज पठण करायचे आणि अकरा माळी जप करायचा. अकरा पॉसिबल नाही झालं तर निदान एक माळ तरी अवश्य करा, मनापासून एक माळ करा, काही हरकत नाही. स्वामी सगळं समजून घेतात. आणि एक वेळेस तारक मंत्र बोलायचा. शक्य झालं तर स्वामींची संध्याकाळी किंवा सकाळी दोन्ही टाईम केले तर उत्तमच आहे. नाही दोन्ही टाईम तर एक टाईम तरी स्वामींची आरती, कुठलीही आरती करा, नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेली असते ती करा, किंवा मोबाईलला लावून कुठलीही स्वामींची आरती तुम्हाला आवडेल ती आरती तुम्ही नक्की करा. स्वामी सेवेने आपल्या आयुष्यात खरंच खूप बदल होतो. तर असा होता आजचा अगदी छोट्याशा सेवेचा, स्वामींच्या सेवेचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, स्वामी सेवेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.